हॅलो, नमस्कार, welcome back to the channel. आज आपण बघणार आहोत मस्त अशी मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी. वाटण बनवण्यासाठी साहित्य: खोबरं, शेंगदाणे, लसूण, अद्रक, टोमॅटो, धने आणि कोथिंबीर. गॅसवर एका कढईमध्ये सर्वप्रथम खोबरं भाजून घ्यायचं आहे. तेलाचा वापर केला नाही आहे. खोबरं मस्त भाजल्या गेलं तर त्यामध्येच शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. लगेचच धणे भाजून घ्यायचे आहेत. नंतर लसूण, अद्रक आणि टोमॅटो घालून भाजून घ्यायचं आहे. तेलाचा वापर अजिबात केलेला नाही आहे. बिना तेलाचं वाटण भाजून घेतलं आहे. आता भाजून झालेले वाटण काढून घ्यायचं आणि त्यानंतर कांदा भाजून घेऊया. कांदा भाजताना सर्वप्रथम बिना तेलाचा कांदा भाजून घ्यायचा आहे आणि नंतर थोडंसं तेल घालून कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदाही छानपैकी भाजला गेला आहे, काढून घेऊया. सर्व वाटण थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे आणि नंतर मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. वाटण थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. फ्रेश कोथिंबीर. अगोदर बिना पाण्याचं वाटण काढून घ्यायचं, नंतर थोडंसं पाणी घालून फिरवून घ्यायचं. वाटण तयार आहे. आता मोड आलेली मटकी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. नंतर कुकरमध्ये पाणी घालायचं आणि मोड आलेली मटकी घालायची. त्यामध्ये हळदी, मीठ आणि तेल घालायचं आहे आणि कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मटकी छान शिजली गेली आहे. आता वाटण भाजलेल्या कढईमध्ये तेल घालूया. जिरं तडतडलं की त्यामध्ये वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता मसाले घालून घेऊया. हळदी पावडर, लाल तिखट, काळा मसाला, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाले घालू शकता. मसाले घातल्यानंतर तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचं आहे. वाटण परतलं गेलं आहे. आता आपण मोड आलेली मटकी शिजवून घेतली आहे, ही घालायची आहे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी गरम पाणी घातलं आहे. शेवटी गरम मसाला घातला, एकत्रित करून घेतला आणि चवीपुरतं मीठ. भाजी कमी गॅसवर 10 ते 12 मिनिट उकळून घ्यायची आहे. कमी गॅसवर भाजी उकळल्यानंतर चव अप्रतिम लागते. मस्त अशी तरी आली आहे. कोथिंबीरीने गार्निश करून घेऊया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.